काय करतो म्हातारपण इल्यानंतर?
सावकाश बस.
माका घालता का कुत्रा घालता?
करतो.
हो, तसा आता तरुण.
आता तसाच हा, म्हातारपण इला.
बाळभूक नि तरुण भूक सारखी रे.
हो रे बाबा, भूक लागतेली म्हातारपणी.
नाही, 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 नाही. आता ह्या काय झाला वेगळा? आता कोण कोणाक कोण बघू मागा?
कोण बघू मागा?
गरज सरली आता आमची रे.
गरज सरली, होय रे माझ्या बाबा.
गरज सरली, त्या कधी होतं, कधी होतं, काय करी होतं असा तू विचार.
अरे काय करी होतं?
अरे कामधंदो करी होतो, कामधंदो करी होतो, घाली होती.
दांडगो होतोस ना तेव्हा?
बसा हो, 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 खुर्चीवर बसा.
हा.
हा, टेबल घ्या पुढे.
हा.
आणि आता काय हाणते आवाज का? आता माझा
आता देत नाही माझ्या बाबा, रडा नको.
काय आता दिवस कसे जाते?
माझे बाबा, अशी रडा नको. काय झाला तर आम्ही सांगते झाला तरी. हा?
अरे, काय राखी घालतलीस? बाकी ते वाटणे घालतलीस?
हा.
अशी उंच रे, अशी उंच. अरे,
माझे बाबा. खडे बघतो. घरात बघूचा लागता हो रे बाबा.
बाबा, सून कोणाची, बायको कोणाची ना?
आता तसाच म्हातारपणीला सून कोणाची आणि बायको कोणाची? अरे तुला म्हातार झालो, मी दांडगो आहे अजून. बायकोन मग धमका दिता, धमकावता.
तुका मारू का तरी दोन
अरे अरे रे बाबा, काय दुखता काय? मालिश करते झाला तरी. अरे बाबा, मालिश करतोय. अरे, शिव्या घाल ना. म्हाताऱ्या दुकान कोण? आमलो चेष्टा करता. अरे म्हातारे, सगळ्यात म्हातारे आपले. यो, यो, यो. अरे बरोबर हा. हे पोरं चलतस आणि खळ्यात येऊन दुखता म्हणजे बायको बडबडता. हो. अरे दिनो बघ, तुझी चेष्टा करता.
किती पावटी माया म्हातारे का लागली आहे का?
कोण बघून मारत नाही.
अरे रे रे रे, ए म्हातारे, ए बाबू, म्हातारे बघ रे बाबा.
अरे वैशाली पण म्हणत नाही अगा नको.
हो.
अरे मी मग सांगतो रे, माझ्या जागी सांगतो.
अरे बाबा, माझ्या बाबा माझ्या बघतेला म्हातारो हय सांगा दे, मग सून आणि बायको भांडता येत नाही मग म्हणून सांगत नाही तुका.
हो, परताकडे गेलो, परताकडे गेलो. परताकडे गेलो
पास्ताकडे गेलो म्हणतो म्हणजे पोटा बिटा चावता की का? कमाल किटकिटता? अरे वाजगो आणि तुका विचारतलो कसो कॅमेरा को फिरा काय आमका विचारलो. बाबा, कंबर किटकिटता ना तर मी सांगतोय त्या शीतलला किटकिट नाही तर औषध दिवायच. तुमका जमत नसाल तर मी तरी लावतोय.
जागा पिटली
तो बंद झालो येतो. होय, वाट धरून धरून हे आड्याच्या कडे तर बाजू काढल्या येता किती कडेवर कोणी सांगते मेला सांगता तू माणसाच जाणतो माणूस आहे का सांगा नाही तुया. मग
अरे बाबा, लग्नात येतच ना तरी विचारतो.
विचारू काय? होय होय, विचारू काय? अरे असा आता तू म्हातारो झालो, तुका किती विचारता?
चांगलं गरज सोडली.
गरज सरली बरोबर होय रे माझ्या बाबा.
अरे बाबा, गरज ही सापड सोडली आम्हाला.
तेव्हा बरोबर धापावटी नाचा अण्णाक सांगाक जातोय, अण्णाक सांगाक जातोय, संत्या जातो घेऊन अण्णाक सांगाक जातोय.
कष्ट घेतो तू.
होय होय होय.
म्हाताऱ्यानं माझ्यासाठी त्याच्या म्हाताऱ्यानं
खूप खूप केलं रे माझ्या बाबा.
होय रे बाबा, होय रे बाबा. अरे
तुला घाल धक मारले या तुम्ही. अरे थोडे पोरगे बसले सीताडो करशील. पोरगे बसले सीताडो त्यांचा टबला बिबला ते ढोल बिल रंगवून टाकशील माझ्या बाबा.
ए, बरा, हा. ए, वाजले तुला बरं. काय करता?
बॉयलर तरी नाही कसा आमचा. आता मेल्या तुला व्यायाम नको. माका आता काहीतरी
असा नसल माझा सगळा वेळ दुखला.
माका आता काहीतरी सोड. अरे तो मास्तर इलो ना, का त्याका बघून जाऊ का?
जातलो कुठं घेऊन येशील बघूया.
आता काहीतरी करतो.
हा?
शेवटच्या रात्रीत तरी काहीतरी.
बघ आपलं तुला त्याका समजाव झोपता.
होय, होय, होय. इतकं मेलं डोळ्यात काढतं. त्याच्या कसली जागा जागा आता काय समजत नाही.
अरे मेल्या तुला विचारता.
इतक्यात मेल्या म्हशी बऱ्या. हा? दूध काढतो?
अरे दूध काढता, बॉम्ब किती आहेत ते कळतच नाही. होय.
अरे तू
अरे एक बॉम्ब पडलो, गुटूर गेलो.
म्हाताऱ्या माणसाक तू डबल पैसे घेतात.
या तुलो?
अरे, अरे, मरण नाही, म्हातारं जाऊ दे, तो आजचे पैसे नको.
मारा घेऊ हो, मारा व्हाय ना, एक दिवस तरी मारा व्हाया.
नाही, नाही, नाही. तू काय करता वेगळाच करता.
वेगळाच
लगीन बिगीन.
या बाबा भाऊ, तू म्हातारो आम्ही अरे
नाही, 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 माझ्या बरोबर.
अरे माझ्या बाबा तुझ्या बरोबर पण त्याका किती पोरग्या बघ, आम्ही त्याका सांगा गेलो का आमच्या अंगार आता तू कोण, तू कोण माझा लगीन
तो मरण, मरण, विचार हातात बघ, डोळे लागता. येतो इशे जाऊन असा.
अरे त्याने बघतो
मेल्यानो काहीतरी करा.
काय करूचो ते काय इतके सांगतो तर तो ऐकत नाही. कारवारला जाऊया तर म्हणतात असला नको, मी पाहुण्यात नाही.
अरे, पैसे सरतले.
हा पैसे सरतले. आता कसं बोललो?
अरे पैसे सरले तर उद्या पराठाला जातली.
जातली, हो.
तरी वसूल होती.
हो.
चार पोरगे झाले हो.
होय.
चार पोरगे झाले हो. अरे तो सावकार जातो.
सावकार जातो लय मोठो सावकार.
होय.
माझ्या बाबा आता पोरात जाऊ खंय.
कदा तशी.
होय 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 होय.
यो नाही तो फक्त फोटो काढू. हा, यो, यो आता एका एक एक तो भाई येऊन बसलो.
अरे. यो यो यो.
आणि आता सगळं अरे तो खंयतरी चार चार चौघात ना दोन वस्तू घेतो आणि तीन तीन ठेवून येतो.
आणतो झोपता. हा. होय रे.
होय, अरे मागून ती पोरं बाकी आव आव कोणी शेजारी बाजारा फोन करते, साखर आणणारी आमची रवली या दुकानात.
अरे माझ्या बाबा. अरे माझ्या बाबा ह्यो दिसता तसो नाही हा.
नाही, हा.
ह्यो त्याचो लक्षच नसता.
नाही, नाही.
ए बघ नका म्हणजे चाट पडलो तो.
तो माझा नका
अरे म्हाताऱ्या चाट पडलो. आऊ सांगतली हे दुर्गेश बाबा आता अभ्यास कर जा. काय सांगतो आवशी?
अभ्यास करतो ना, विचार
ह्यो नाही ह्यो. बाबा ह्यो ह्यो काय सांगतो आवशी?
लाडूपणान सांगतो.
हा आव लाडू खाता दुर्गेश. हो दुर्गेश बाबा अभ्यास कर. ह्याला ती का काय सांगायचं आवशी? मम्मी मी आजार पडलो का अभ्यास करतो? अरे आजार पडलो का अंधार?
अरे तो आता गिरण टाकताना ना त्याचा आजार
तो त्या मी खोटा सांगतोय तर त्याकाच विचार बाबा, त्याकाच विचार काय सांगता तू. म्हणता अंधार पडलो का अभ्यास करतलो, दिवसा तो कधीच नाही.
माझे दांडके गावचे नाही.
हे माझ्या बाबा, ते तुझे दांडके नाही घालतीत, तुझ्या दांडके मारतीत, आम्हीच खाल्लवते.
माझे खाते रवलो, तुम्हीच ते रवले.
हा. हा, आम्हीच रवलो. आता तुका ह्यो सुद्धा विचारू तुला. ह्यो तुमका काय समजता? तुमका काय समजता? आम्ही आपले चड्डे, आम्ही नाव गेलो का आमचे चड्डे बिड्डे घेऊन ये. आम्ही नागडे नितडे वरसून वरसून बापूच्या बारी असून येऊन घरात ही गाव पाटल्याला. आता यांचे चड्डे चढव.
आता म्हातारपण आलो.
म्हातारपण आलं.